तर ह्या बघा, आम्ही निघालेलो आहे खडकीला. आता खडकीला कशाला? तर शॉपिंग करायला निघालो या. आणि व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवायचं होतं बरं का, पण घाई गडबडीत नाही दाखवू शकले. तर चला आता.
मम्मी, उरक की लवकर.
उरकते. हे काय झाले आता, चपाती झाल्या की लगेच नाश्ता करून घ्या. काय व्हिडिओ काढतो का काय?
हा.
तर बघा, माझी आज लय घाई गडबड चालली या. आता घाई गडबड का चालली या? तर मी निघाली आज माझ्या माहेराला. मग त्यामुळं इतकं पटपट उरकायचं चाललंय बघा माझं. आता का चालले, कशासाठी चालले ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. आणि लय दिवसात मी चालले बरं का मी माझ्या माहेराला. माझं माहेर काही लय लांब नाही, जवळच आहे इथून. पण मी जात नाही अजिबात माझ्या माहेराला. पण काही काम असलं ना लईच अर्जंट, लय म्हणजे आपलं तिथं जाणं गरजेचंच आहे, तरच मी जाते. तशी जात नाही बरं का माहेराला सारखी सारखी, असं आहे. तर बघा, पोरं तर इतकी खुश झाले, तर जसं कळालंय ना त्यांना की आपल्याला जायचंय गावाला, कारण त्यांना गावाला लय आवडतं बरं का. शौर्य आर्याला एवढं आवडतं ना गावाला जायला. आवडतं ना बाळांना?
हा.
तुला गारू?
मला खूप आवडतं.
तू कशी ओरडती? तर त्यांना लय आवडते बरं का गावाला जायला. जसं त्यांना कळालंय ना की आपण आता गावाला जाणार आहे, तसं ती इतकी जी खुश आहे. तर आणि आपल्या आर्याने काल थोडीशी शॉपिंग पण केली बरं का, कारण व्हिडिओद्वारे मी दाखवू शकले नाही तुम्हाला. पण आता वेळ भेटला तर नक्कीच दाखवल की तिने काय काय शॉपिंग केली आहे. तिने काय काय केली म्हणजे तिला घेऊनच गेले होते ना. आता तिला घेऊन गेले, कुठे गेले होते घेऊन? तर खडकीला गेले होते घेऊन. खडकी आमच्या इथून थोडीशी जवळ आहे. तिथे दाखवायचं होतं बरं का, पण घाई गडबडीत आहे ना, काय होतं या, राहून जाते या. ती माई मावशी पण होती ना माझ्याबरोबर, मावशी पण आली होती खडकीला. तिला पण, ती पण शॉपिंग करायला आली होती. आता मावशी मी काय एवढी शॉपिंग करते ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल बरं का, नक्की बघा. आणि इथून पुढचा व्हिडिओ आपलं गावाकडचं तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करेल. काढणं झालं तर व्हिडिओ काढशील का बबल्या तू माझा व्हिडिओ?
हा, काढा ना.
हा, तर आपल्या बबलूच्या आता हातामध्ये आहे सगळं व्हिडिओ. त्यामुळे बघा, माझी इतकी घाई गडबड चालली. तर मला पण असं झालंय पटकन उरकावं आणि जावं निघून.
हे बघा, घरातलं जिथल्या तिथं आवरलं आणि आता निघाली या. तर त्यासाठी हे बघा की कुठे गेली बॅग? हे बघा, बॅग भरली या. इकडं बबल्या पण सकाळपासून नटून बसला या. आणि बबल्याच नाही तर बबल्याची बहीण पण हे बघा कशी नटून ठटून बसली. इथं बॅग खाली ठेवायला मागा ना अजिबात. तर पोरांना आहे ना बघा, माझ्या गावाला जायचं म्हणलं ना तर त्यांना एवढा जे आनंद होतो ना, तर 2 दिवस झालं पोरं नीटनीटकी झोपाना तर घरामध्ये. त्यांना असं झालं या की कधी शनिवार येईल आणि आपण कधी गावाला जाईल. आता पण सकाळपासून माझ्या पाठीमागे लागल्यात, मम्मी घाल की पटक्यानी कपडे, मम्मी आवर की भरकी लवकर बॅग. म्हणजे त्यांना गावाची इतकी जी आपुलकी आहे. आता आपुलकी काय आहे तर गावाला आहे ना, म्हणजे माझ्या माहेराला ह्या दोन पोरांचा अति लाड होतो, त्यामुळं त्यांना लय गावाला आवडते. सगळीच घरातली लय लाड करतात बरं का ह्यांचा दोघांचा, म्हणून त्यांना लय गावाला आवडते या. तर चला आता गावाला मी कशासाठी निघाली या तर थोडक्यात तुम्हाला सांगते बरं का. तर गावाला बघा, माझ्या भावाने घर बांधलेलं आहे, तर घराची पूजा आहे, त्यासाठी मग मी निघालेली आहे. आणि काल थोडीफार शॉपिंग पण केलेली आहे. शॉपिंग म्हणजे पोशाख घ्यायचा होता मला त्यांना दोघांना, नवरा बायकोंना, तर पोशाख घेतलेला आहे. आता नाही दाखवला कारण सकाळपासून इतकी जी माया पाठीमागं गडबड चालली उरकायची. आणि असं नाही की घरातलं फक्त आपलं खाणं पिणं करून आपण निघू शकतोय. हे काय हे घरीच आहेत ना, तर ह्यांचं सगळं जिथल्या तिथं करून मला पुढं निघायला लागत या. काय सांगायचं तुम्हाला, तर हे काय येणार नाही, तर आम्ही तिघच जाणार आहे आणि बसनी जाणार आहे. तर बसनी जाण्याच्या पहिलेच आहे ना मला इतकं जी कसं तरी होतं या, कसं तरी म्हणजे बस लय लागती मला, त्यामुळं मला काय असं वाटतं चालत जाऊ पण त्या बसनी जाऊ नये. पण आता नवीला जाणी मला बसनी जायलाच लागेल, कारण पर्यायच नाही ना दुसरा. रिक्षा बिक्षा आमच्या तिकडे जात नाहीत गावाला, आणि गेलं तरी पण मीटरने म्हणल्यावरती लय पैसे घेतात, त्यामुळं मग मला नवीला जाणी बसनी जायलाच लागेल. तर चला आता प्रवासाद्वारे तुम्हाला थोडक्यात दाखवलं तर दाखवल, कारण माझीच अवस्था इतकी बेकार होती या, तर तुम्हाला दाखवल का नाही तरी पण मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करेल. पण गावाला गेल्यावरती नक्कीच व्हिडिओ काढेल बरं का मी, आणि नक्की व्हिडिओ बघा बरं का. माझ्या माहेराला मी सहसा जात नाही, पण सहसा म्हणजे काय अर्जंट असलं ना तरच जाते या. जवळ माहेर असून पण मी सारखी सारखी माहेराला जात नाही. तर चला आता निघावं आपलं आपल्या प्रवासाला. तर आता हे का नाही येणार? तर तुम्ही म्हणताल ह्यांना काय सांगितलं नाही का? तर ह्यांना सांगितलंय बरं का, पण कामामुळे येणार नाहीत. ह्यांना सुट्ट्या नाहीत, त्यामुळे येणार नाहीत बरं का. आणि म्हणून हे येणार नाहीत. आणि मी पण काही जास्त दिवस राहणार नाही. उद्याच्या दिवस राहणार नाही, परवा दिवशी लगेच येणार आहे. कारण ह्यांना कामाला जायला लागते, खाण्यापिण्याचं ह्यांचं अवघड होते.
घाला घाला.
हा घाला हिचा सँडल. ह्या बघा, ह्या बघा, बाबल्या हिचा सँडल घालवतोय. हाय का आता बाबल्या? काय बोलावं बाबल्याला आता? बाबल्याचा बूट आहे, पण बाबल्याचं असं झालं या, बबल्याला आवाळ यायला लागलाय बूट तो. मग बबल्याला म्हणलं आपल्या डेली रोजची जी चप्पल आहे तीच घालून चल. आता अचानकच अर्जंट कसं काय बूट तरी यावा कुठून, म्हणलं तीच घाला. हा चला आता, चला चला चला, आता पुढचा व्हिडिओ आपल्या गावाला, गावाचं दाखवते बरं का. चला, ठीक आहे, इथं तयार झाले. हे बघा, आहे का, आहे का पोरांना तर असं झालं, व्हिडिओ राहू दे तुझा, पहिल्या गावाला चल. आहे.